राज्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर वाढलाय. अनेक भागांना अतिवृष्टीचा मोठा फटका बसलाय. दरम्यान आज पुन्हा एकदा हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या इशाऱ्यानुसार आज मुंबईमध्ये ढगाळ वातावरण राहणार असून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी अधूनमधून कोसळण्याची शक्यता आहे. कोकणाबाबत बोलायचं झाल्यास आज पुन्हा एकदा हवामान विभागाकडून कोकणात पावसाचा इशारा देण्यात आलाय. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागातील तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. मराठवाड्याबाबत बोलायचं झाल्यास या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, असं I am D कडून सांगण्यात आलंय. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, अशी माहिती हवामान विभागाकडून देण्यात आलेली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये राज्यातील काही भागात विशेषतः मराठवाड्यात अतिवृष्टी झाली, त्याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे.